मोठी बातमी, आता सरकारशी यापुढे चर्चा बंद, मनोज जरांगे यांची मोठी घोषणा. मराठा आरक्षणाबाबत मोठी अपडेट समोर येत असून मनोज जरांगे यांनी आता सरकारसोबतच्या चर्चेला पूर्ण विराम देण्याची घोषणा केली. आंतरवाली सराटीमध्ये आज मनोज जरांगे आणि मुंबई येथील मराठा आंदोलकांमध्ये बैठक होते. याच बैठकीत बोलताना मनोज जरांगे यांच्याकडून याबाबत घोषणा करण्यात आलेली आहे. मुंबईकर आणि माझ्यासह यापुढे कोणीही मराठा आंदोलक सरकारशी चर्चा करणार नाही, असं जरांगे यांनी म्हटलंय. जरांगे यांच्या या निर्णयामुळे आता सरकारच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण चर्चाच बंद झाली तर मराठा आरक्षणावर तोडगा कसा निघणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले, वीस जानेवारीला मुंबईकडे निघणार असून तब्बल दोन कोटी मराठे मुंबईत येतील. आता मुंबईतल्या आंदोलकांच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी आहे, तसंच इथून पुढे येणाऱ्या आंदोलकांची जबाबदारी मुंबईच्या आंदोलकांवर असणार आहे. आपल्याला चारही बाजूने घेरलं आहे तर आपण दहा बाजूने घेरू. मुंबई आंदोलनासाठी दीड लाख स्वयंसेवक तयार आहेत. वकिलांची दोनशे जणांची टीम असून पंधराशे डॉक्टरांची टीम लागणार आहे. दीड महिन्याचं अन्न सुरुवातीला घेऊन जाणार आहे. मुंबईला जाताना रस्त्याने पिकांचं नुकसान होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. तसेच मुंबईकर आणि माझ्यासह यापुढे कोणी मराठा आंदोलक सरकारशी चर्चा करणार नाही, असंही जरांगे म्हणाले.
अ, मुंबईत मोठ्या संख्येनं मराठा समाज जाणार आहे. आम्हाला अडीच लाख स्वयंसेवक लागत आहेत जवळपास. त्यातले आता तुम्ही सांगितलेत अ, तितके होत आलेत. अ, मुंबईतला कार्यक्रम हा लहान नसणार आहे, कारण ते खूप दिवसासाठीच आहे. ते गेलोत आणि दुसऱ्या दिवशी माघारी आलो अशातला तो नाही आहे. अ, आरक्षणच मिळवायचं आहे आणि कायदेशीर बाबीत मराठा समाज बसत असताना शासकीय नोंदी सापडलेल्या असताना दिल्या जात नाही. हे खतखत मराठा समाजाच्या घराघरात आहे की आपल्या लेकरांवरती जाणून बुजून सरकार अन्याय करतंय, हे मराठ्यांच्या आता लक्षात आलंय. त्यामुळं जर आपल्या आपण ओबीसी आरक्षणात येत तरी आपले पोरं मोठे नाही झाले पाहिजे, आपले पोरं अधिकारी नाही बनले पाहिजेत, हे असं अ, का सरकार करतंय, मराठ्याच्या पोरावर अन्याय का करायला लागलं, हे मराठा समाजाच्या लक्षात यायला लागलं. म्हणून मराठा समाजाने आता ठरवलं की आता घरी नाही थांबायचं, स्वतःचा पोरगा मोठं करायचं असेल तर मुंबईला धडक मारल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून वीस जानेवारीपासून महाराष्ट्रातल्या घराघरातला मराठा समाज हा मुंबईकडे येणार आहे. आणि उद्यापासून म्हणजे चार तारखेपासून, चार जानेवारीपासून मराठा समाजानं अ, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात मराठा समाजाच्या मोठ्या बैठका घ्यावा, तालुक्यात घ्यायला सुरुवात करा आणि त्या लगेच गावोगावातसुद्धा गावाची गावं पिंजून काढून गावागावात घेऊन ताकदीनं मराठ्यांनी तयारी करावी, पण न्यायासाठी मुंबईकडे यावं.
Bureau report, S B N Marathi, Jalna.